आजच्या व्हिडिओमध्ये ग गणेश जयंतीला पूजा कशी करायची, उपाय कोणते करायचे ते बघणार आहोत. गणेश जयंती शनिवारी आहे, म्हणजेच एक फेब्रुवारीला. या दिवशी आपण गणेश जयंती साजरी करणार आहोत. गणेश जयंतीच्या दिवशी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासनं शुभ मुहूर्त सुरू होत आहे, तर दोन फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत हा शुभमुहूर्त असणार आहे. पण आपण गणपती बाप्पाची म्हणजेच गणेश जयंती ही आपण एक तारखेला साजरी करणार आहोत. या काळात भगवान गणेशाची आपल्याला आपण विधिवत पूजा करत असतो. तर एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या पूजेचा शुभमुहूर्त जो आहे तो सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून सुरू होत आहे, तर दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. तर या दिवशी आपण पूजा कशी करायची आणि उपाय कोणते करायचे ते बघणार आहोत. सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर आपल्या घरातील साफसफाई वगैरे झाल्यानंतर, स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवाऱ्यातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एका पाटावर किंवा चौरंगावर एक छान वस्त्र परिध टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाची तिथे स्थापना करायची आहे, पण त्याआधी तुम्हाला पाण्याने, नंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. पंचामृत म्हणजे दही, दूध, मध, साखर, तूप. त्याआधी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा, गणपती बाप्पाला स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपती नमः म्हणू शकता किंवा गणपतीचं स्तोत्र म्हणू शकता किंवा गणपती अथर्वशीर्षम तुम्ही म्हणू शकता. अशी अंघोळ स्नान झाल्यानंतर गणपती बाप्पाचं तुम्ही त्यांना जाणवं वस्त्र परिधान करायचं आहे. कापसाचं वस वस्त्र जाणवं तुम्ही दोऱ्याचं परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, सॉरी. त्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे आणि लाल फूल जास्वंदाचं असेल तर अतिउत्तम, ते तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर दुर्वा दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक उपाय जो सांगते तो मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगतीसाठी, त्याचबरोबर इच्छा प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, विघ्नहर्ता आहे, त्यामुळे ही खूप सुंदर आणि खूप उच्च कोटीची अशी गणपती बाप्पाची सेवा आहे. तर सेवा कशी करायची ते लक्षात घ्या. तुम्हाला एकवीस दुर्वा, तीन काड्यांची एक दुर्वा तयार होते, अशा तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वांची एक जुडी तयार होते, तर तुम्हाला एकवीस जुड्या घ्यायच्या आहेत. प्रत्येक जुडीमध्ये एकवीस दुर्वा असायला हव्यात. अशा तुम्हाला आपण म्हणतो बघा, एकवीस जुडींचा हार, एकवीस दुर्वांच्या जुडीचा हार, तशाच पद्धतीने पण आपल्याला हार करायचा नाही आहे. एकवीस दुर्वांची एक जुडी, अशा एकवीस जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि काय करायचं आहे आता सांगते. गणपती बाप्पाची पंचोपचार पूजा केली, हळदी कुंकू, अक्षत, फूल, गुडखोबऱ्याचा नैवेद्य, मिठाई असेल तर मिठाई, असा व्यवस्थित नैवेद्य दाखवल्यानंतर आता आपल्याला सेवेला बसायचं आहे. सेवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता.
सेवा कशी करायची? आपल्या उजव्या हातामध्ये दुर्वा एकची एक जुडी घ्यायची. ग त्या जो शेंडा आहे तो गणपती बाप्पाकडे करायचा आणि ज्या काड्या असतात म्हणजे मागचं टोक असतं ते आपल्याकडे करायचं. एक जुडी घेतल्यावर त्यावर हळदी कुंकू आणि अक्षत घ्यायची आहे. त्यावर आपल्याला एक दुसरा हात ठेवायचा आहे, गणपती अथर्वशीर्षांचं पठण करायचं आहे. आणि नंतर पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ती जुडी गणपती बाप्पाच्या चरणांजवळ आपली इच्छा सांगून अर्पण करायचं आहे. एक घेतली, मग दुसरी घ्यायची, मग तिसरी घ्यायची. प्रत्येक जुडू दुरू म्हणजे जुडी अर्पण करताना आपली इच्छा सांगायची. बघा, प्रत्येक जुडीला तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. येत नसेल तर यूट्यूबला लावा, हातावरती ठेवायचं, एक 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 वेळा म्हटलं असं प्रत्येक एकवीस वेळा म्हणायचं आणि गणपती बाप्पाच्या चरणांजवळ अशा एकवीस जुड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. तुमची इच्छा सांगायची. त्यानंतर ह्या एकवीस जुड्या तुम्ही जर सकाळी केला तर तुम्ही संध्याकाळपर्यंत तुम्ही ह्या जुड्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये नेऊन त्यांच्या चरणाजवळ अर्पण करू शकता किंवा मग दुसऱ्या दिवशीही तुम्ही त्या सगळ्या एकवीस जुड्या उचलून गणपती बाप्पाच्या चरणांजवळ अर्पण करू शकता मंदिरात जाऊन. आता दुसरा उपाय आहे की तो लग्न जमण्यासाठी, सुयोग्य असा जोडीदार मिळवण्यासाठी. तर तुम्हाला काय घ्यायचं आहे, तांदूळ, अख्खे तांदळाचे दाणे घ्यायचे, ते पिवळे करून घ्यायचे आहेत. ज्याचं लग्न, ज्याला म्हणजे लग्नाचे, ज्याला लग्न जुळवायचं आहे स्वतःचं, त्यालाच हा उपाय करायचा आहे. आईवडिलांनी वगैरे कुणी करायचं नाही, प्रत्येकाने स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. तर असे तांदळाचे दाणे अक्षदा बनवून घ्यायच्या आहेत पिवळ्या. तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस गणपती, बघा गणपती बाप्पा एकच असतो पण तरी तुम्हाला वेगवेगळे मंदिरातले म्हणा किंवा मग एकवीस घरं तुम्ही निवडू शकता, काहीही तुम्हाला जसं जमेल तसं, पण सुरुवात आपल्या घरातल्या गणपती बाप्पापासून करायची. आता आपण जशा नवरी नवरदेवाच्या अंगावर अक्षदा टाकतो ना, तशा आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. अशा एकवीस गणपतींवर तुम्हाला टाकल्या गेल्या पाहिजे. क कमीत कमी अकरा गणपती तरी असायला कमीत कमी अकरा गणपती तरी असायलाच हवे. परत एकदा सांगते बघा, पिवळ्या अक्षदा आपण जशा नवरी नवरदेवाच्या अंगावर टाकतो तशा अकरा गणपतींना किंवा एकवीस गणपतींना केलं तर अतिउत्तम. जाऊन त्यांच्या अंगावर तुम्हाला त्या अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा टाकत असताना मी जशा तुमच्या अंगावर गणराया, मी जशा तुमच्या अंगावर अक्षदा टाकत आहे तशाच अक्षदा माझ्या अंगावर पडू देत आणि मला सुयोग्य जोडीदार मिळू देत, अशी प्रार्थना मनापासून तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. ही खूप चांगली सेवा आहे, याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही खरंच ही सेवा करून बघा. ज्यांना ज्यांचं लग्न जमत नाही आहे, विवाहामध्ये खूप अडथळे येत आहेत, त्यांनी ही सेवा करायची आहे. लक्षात आलं असेल सेवा कशी आहे. एकवीस गणपती वेगवेगळ्या घरातले वेगवेगळ्या मंदिरात, बघा कुठलंही मंदिर असो तिथे गणपती बाप्पा असतो, त्याच्यामुळे एकवीस मंदिरं किंवा अकरा मंदिरं शोधायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. पण प्रत्येक गणपतीला अक्षदा वाहताना गणरायाला प्रार्थना करायची आहे की मी जी प्रार्थना सांगितली तशी प्रार्थना करायची आहे. बघा तुम्हाला तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा.